नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Ramanandnagar, तालुका पलूस येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि भौतिकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गौरी राहुल पाटील यांच्या Synthesis of Nanocrystalline Film of Magnetic Material Doped Zinc Oxide by Chemical Route Method for its Dilute Magnetic Semiconductor Application या संशोधन प्रकल्पास शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या डायमंड जुबली रिसर्च इनिशिएशन योजनेअंतर्गत 2,20,000 रुपयांचे अनुदान मंजूर झाले. यामुळे डॉक्टर गौरी पाटील यांच्या संशोधनाच्या कार्याला गती मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना संशोधनाच्या क्षेत्रात नवे दृष्टिकोन देखील मिळतील. डॉक्टर गौरी पाटील यांना महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विश्वजित कदम, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे. के. जाधव, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. Bureau report, 7 Star News.